नमस्कार, healthplustaste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात, नाकामध्ये जर malin आली असेल तर ते घालवण्याचे उपाय. नाकामध्ये जी काही एक पिंपल येते त्या पिंपलला आपण malin असं म्हणतो. तर नेमकं खरं कारण काय आहे malin येण्यामागचं? तर जर आपलं पोट वगैरे जर एखाद्या वेळेस व्यवस्थित साफ नाही झालं तर शरीरामध्ये उष्णता वगैरे वाढते आणि त्यामुळं malin येते. तसं तर पोट वगैरे साफ नाही झालं तर चेहऱ्यावरती या पिंपल्स येतात आणि कधी कधी त्या पिंपल्स नाकामध्ये देखील येतात. किंवा तुम्हाला जर उष्णतेचा खूप जास्त त्रास आहे तर काही लोकांना बेंड येतं, पिंपल्स येतात, तर त्याच पद्धतीनं नाकामध्ये पिंपल येते आणि आपण त्याला malin असं म्हणतो. तर याच्यावरती उपाय काय? तर पहिला उपाय तो म्हणजे याला आपण टच करायचं नाही अजिबातसुद्धा. पिंपल म्हणजे काय असतं, एक बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं, त्याच्यावरती सूज येते, पस होतो, ते ठसठस करतं. तर एक त्याला असं बोटाने टच नाही करायचं. तुमच्याकडे जर कॉटन असेल तर कॉटनने ते व्यवस्थित साफ करायचं किंवा तुमच्याकडे जर टिश्यू असेल तर टिश्यूने व्यवस्थितपणे ते साफ करून घ्यायचं. तर याच्यावरती उपाय काय करायचे? तर हे सर्व गोष्टी आहेत त्या उष्णतेमुळं होतात. तर एखाद्या रुमालाच्या तुकड्यामध्ये, सॉरी, रुमालामध्ये बर्फाचा तुकडा घ्यायचा आणि त्याने नाक आहे ते हळूहळू शेकायचं. त्याने थंडावा मिळतो आणि तुम्हाला आराम मिळतो, दुखणं हे कमी होतं. त्यानंतर दुसरा उपाय तो म्हणजे साजूक तूप. आपल्याकडे साजूक तूप असतं, तर ते जे पिंपल आलेले आहे त्या पिंपलवरती वरच्या बाजूला ते फक्त जस्ट लावायचं, नाकाच्या आतमध्ये पण ते तूप नाही गेलं पाहिजे. तर ते जे पिंपल आहे त्या पिंपलवरती साजूक तूप लावलं तरी देखील तुम्हाला आराम मिळतो. आणि आपला तिसरा उपाय आणि अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत प्रभावी उपाय तो म्हणजे फूल. आणि फूल ते पण कोणतं फूल ओढायचं, तुमच्याकडे जर तरवडाचं जर फूल असेल आणि ते जर तुम्ही एकदा जरी ओढलं तरी तुमची malin लगेचच सुकते. आणि जर तुमच्याकडे तरवाडचं फूल अवेलेबल नसेल तर कोणतंही सुगंधित फूल, तुमच्याकडे जर मोगरा असेल, झेंडू असेल, जास्वंद असेल, कोणत्याही फुलाचा सुवास जर तुम्ही असं 3 वेळा घ्यायचा सोडायचा, घ्यायचा सोडायचा, असं जर तुम्ही सलग 3 वेळा केलं तर पहिल्याच वापरामध्ये तुमची malin नाही ते पूर्णपणे सुकून जाईल आणि लगेचच तुम्हाला आराम मिळेल. आणि तरीही नाही मिळाला तर हा प्रयोग 2 ते 3 दिवस करा. डॉक्टरांकडे न जाता देखील तुमची malin आपोआप घरच्या घरी बरी होईल. तर नक्की ट्राय करून बघा हा उपाय आणि जो काही रिझल्ट येईल तो कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.